चंद्रिका ताई आदरणीय श्रीमान जिल्हाधिकारी महोदय श्री राम रेड्डीजी श्री परवार उपस्थित नागरिक सज्जन आणि माता भगिनी मगाशी बोलताना ताई बोलून गेल्या की माझं बोलणं ऐकायचं आहे माझ्या बोलण्याची खरं आवश्यकताच नाही आहे काम सोलापूरकरांना नित्य परिचित काम आहे आणि त्याच्या पाठीमागे उद्देश काय प्रेरणा काय हे सगळं आजच्या या कार्यक्रमातून समोर आलेला आहे आणि आपण ते जाणतोही एखादं काम प्रत्यक्ष चालत असल्यावर काम करणारे बोलले की काम होतं बाकी कोणी बोलायची तशी आवश्यकता नसते पण इतकं काम इथल्या मंडळींनी केलेलं आहे चंद्रेकाताईंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मला फक्त थोड्या वेळ बोलायचं काम सांगितलं आहे ते न करता मी जाणे हे बरोबर नाही म्हणून मी बोलतो चांगली कामं खूप होतात आपली दृष्टी सकारात्मकतेची असली तर पुष्कळ लोकांना आजकाल काळजी वाटते जगाचं कसं होईल समाज कुठे चालला चिंताजनक गोष्टी आहेत सगळीकडे पण कसं होईल असं वाटायचं काही कारण नाही आहे कारण जेव्हा आम्ही शोध घेतो तेव्हा असं लक्षात येतं की समाजामध्ये जेवढं वाईट आहे त्याच्या कमीत कमी चाळीस पट चांगला आहे त्यामुळे चांगली कामं सगळीकडे होत असतात परंतु चांगल्या कामांमुळे चांगली कामं सुरू होतात ही जी क्षमता आहे म्हणजे झाडातून बी येतं आणि बीतून पुन्हा झाड येतं तर बीजाची क्षमता असते पुन्हा झाड बनण्याची असं चांगलेपणातून चांगलेपणा उत्पन्न करण्याचं चा सामर्थ्य म्हणजे चांगल्या कामातून चांगलं काम उत्पन्न होणं चांगला स्वभाव उत्पन्न होणं हे सामर्थ्य त्या कामांमध्ये असतं ज्या कामांमध्ये प्रेरणा शुद्ध असते मनुष्य काम का करतो तर एक सर्वमान्य प्रेरणा आहे सर्वमान्य आहे म्हणून ती योग्य आहे असं नाही आहे पण सगळे म्हणतात दाम करी काम काहीतरी मिळेल स्वार्थ स्वार्थाच्या स्वार्था प्रेरणेनी लोक चांगली कामं करतात भीतीपोटीही करतात नियम पाळले पाहिजेत चौकामध्ये बत्ती आहे लाल आहे तर थांबलं पाहिजे पण पोलीस असेल तर लोक थांबतात पोलीस नसेल तर थांबतीलच याची काही शाश्वती नाही पोलिसांची भीती काम करते आणि कदाचित नाईलाजापोटी काम चांगलं काम करणारे लोक असतात असा किस्सा आहे की कि गावच्या तलावामध्ये एक मुलगा पडला पोहता येत नव्हता गटांगळ्या खायला लागल्या सगळे ओरडायला लागले वाचवा वाचवा त्याला एकाने उडी मारली त्याला काढलं बाहेर लोक जमले पत्रकारही आले त्यांनी विचारलं त्याला की इतके लोक होते कोणी उडी मारली नाही तू उडी मारली तर तुला काय कोणची प्रेरणा झाली ते नंतर सांगतो कोणी धक्का मारून मला ढकललं तो कोण आहे तो पाहायचा आहे पहिल्यांदा असंही होत याच्यामुळे चांगली कामही होतात पण ते काही काळ चालतात स्वार्थ संपला की काम करणारा थांबतो पोलीस नसला तर लालबत्तीला कोणी जुमानत नाही ते ते कारण गेलं की ते काम थांबतं परंतु आणखी एक आहे अहंकारापोटी मनुष्य काम करतो मी हे केलं आहे मी हे करू शकतो तो माणूस गेला की काम संपत परंतु एखादं काम सुरू झालं ते सतत चालतं आणि ते पाहून अशी आणखी चांगली कामं उभी होतात ही शक्ती त्या कामांची असते ज्या कामामध्ये प्रेरणा असते आत्मीयता आपलेपणा हे का करतो आपलेपणा पोटी ऐशी कळवळ्याची जाती लाभाविण करी प्रीती हा जो कळवळ आहे करुणा आहे आपलेपणाचा एक पैलू आहे आणि मनुष्याच्या माणुसकीची विशेषता आहे ज्या माणसामध्ये करुणा नाही त्याला मनुष्य काय म्हणायचं माणसाच्या स्वभावात करुणा आहे हेच त्याचं वैशिष्ट्य आहे माणसाच्या आकारात जे लोक आहेत सगळे जगात ते कितीही क्रूर असले काही असले तरी कुठेतरी अंतर्मनात करुणेचा एक कण आहे म्हणून ते माणसाच्या रूपात आहेत समाजाच्या सुखदुःखाशी ज्याला देणं घेणं नाही असं आपण म्हणतो जो केवळ आपण आणि आपल्या परिवार याचाच करता जगतो असं आपल्याला वाटतं स्वार्थी माणूस असं आपल्याला वाटतं तोही जेवायला बसताना समोर मागणारा आला तर त्याच्याकडे तोंड करून त्याला न देता किंवा त्याला तिथून हाकलून न देता तो जेवू शकत नाही सगळ्या जगाच्या लोकसंख्येत असं करू शकणारे मोजके लोक, लोक निघतील ते माणसाच्या आकारात चुकूनच आहेत परंतु जो जो माणूस दिसतो तो कितीही स्वार्थी वाटला तरी एक वेळ अशी येते की त्याच्या अंतकरणात ती करुणा आहे ती जागृत होते ती शाश्वत आहे आणि म्हणून ती सत्यप्रेरणा आहे म्हणून आता गीतही झाला शुद्ध सात्विक प्रेम अपने कार्य का आधार आहे संघकार्याचा का आधार हा आपलेपणा आहे संघकार्याच्या प्रतिज्ञेमध्ये आपला हा शब्द आहे आपला पवित्र हिंदू धर्म हिंदू संस्कृती व हिंदू समाज यांचे संरक्षण करून हिंदू राष्ट्राची या चारही शब्दांना आपलं हे विशेषण आहे हे श्रेष्ठ आहेत पण श्रेष्ठ नसले तरीही पहिली गोष्ट हे आपलं आहे आपल्या घरी आई आहे खूप म्हातारी आहे म्हातारी आहे आजारी आहे कमवत काही नाही रात्रभर खोकून खोकून स्वतः बेजार होते घरच्या लोकांना जागवते औषधीचा खर्च जास्ती म्हणजे सगळ्याच दृष्टीने हे काही फिजिबल व्हेंचर नाही त्या आईला घरात ठेवणे आजकाल जसा आर्थिक विचार करतात तसा विचार केला तर म्हणून कोणी जर सल्ला द्यायला आला की एक चांगली तरुण धडधकट आई नवी आणा म्हणजे हा सगळा खर्च कमी होईल आणि उत्पन्नही वाढेल तर तयार नाही होणार कशी असले, तरी ते आपली आई आहे या आपलेपणाची भूज राखणारा जो समाज असतो तो मोठा होतो कारण मग तो समाज परस्परांच्या सुखदुःखांच्या बाबतीत उदासीन नसतो तो हाही विचार करत नाही की हे एवढं मोठं दुःख आहे माझी ताकद आहे काय आहे याच्याशी लढायची आपली ताकद नाही त्याच्यामुळे आपण नाही लढणार असा विचार नाही करतो असं म्हणतात की सूर्याने एक दिवस सुट्टी घेतली आठ दिवसाची कॅज्युअल लिव चार्ज कोणाला द्यायचा हा प्रश्न आहे बोलावलं सगळ्यांना प्रकाश देणाऱ्या सगळ्या वस्तू सगळे ग्रह तारे वगैरे आले सूर्यानी म्हटलं की मी आता आठ दिवस सुट्टीवर जाणार आहे त्या काळात रोज जगाला प्रकाश देण्याचं काम कोण करेल तर चंद्र म्हणाला की तुमच्यानंतर माझाच नंबर आहे परंतु तुम्ही नसला तर मलाही प्रकाश नाही आहे तुम्ही नसला तर अमावास्या असते असं प्रत्येकाने सूर्याची सूर्याची बरोबरी कोण करणार पण मग छोटीशी पणती ती आली ती म्हणाली की तुमचं काम मी करू शकते की नाही हे मला माहीत नाही पण जोपर्यंत वात आणि तेल आहे तोपर्यंत मी जळत राहीन हे नक्की <प्राथा> स्वयं जलंत प्रकाशो सर्वतो दिशी, स्वतः जळून चारही दिशांना प्रकाश पसरवतो असा त्या दीपाला सत्पुरुष म्हटलाय तर चांगला माणूस म्हणजे असा असतो आणि समाजात असा असलं म्हणजे तो चांगल्या माणसांचा समाज असतो आणि चांगल्या माणसांचा समाज हा नेहमी सुरक्षित असतो वैभवसंपन्न असतो आणि प्रतिष्ठित होतो आणि म्हणून संघकार्या संघा संघाला समाज संघटित करायचा आहे देशाचं संपन्न देव पाहायचं आहे त्या समाजाने आणलेलं हे पाहायचं आहे त्याच्यामुळे स्वाभाविकपणे त्याची प्रेरणा ही आपलेपणाचीच आहे डॉक्टर हेडगेवारांनी हा विचार केला नाही की एवढा मोठा हिंदू समाज इतक्या भेजांनी कुजलेला इतक्या स्वार्थांनी नाडलेला आणि दोन हजार वर्षाचा आत्मविस्मरण असलेला याला संघटित करणं अशक्य गोष्ट आहे सगळेच म्हणतात आणि आपल्याजवळ काहीच नाही प्रसिद्धी नाही प्रसिद्धीचं साधनही नाही सत्ता नाही पैसा नाही कार्यकर्तेही नाहीत आणि जो विचार आपण करतो त्याला पूर्ण विरोध आहे सगळ्या समाजात तर हे काही आपल्या ज्यांनी होणारं काम नाही असा त्यांनी विचार केला नाही त्यांनी विचार केला की हे आपलं कर्तव्य आहे हे हे आपल्याला केलंच पाहिजे स्वतःचं काय होतं याच्याकडे कर दुर्लक्ष करून हेच काम पहिल्यांदा केलं पाहिजे ते होईल न होईल हे ज्याच्या हाती आहे तो जाणो म्हणजे माझं काम आहे की मला हे करायचं आहे अशा प्रेरणेनी आपलेपणा असलेला माणूस काम करतो तो हा विचारच करत नाही काही दुःख दिसलं की ते निवारण करायचं दिल्लीमध्ये शिबिर होतं तुला भेट द्यायला जयप्रकाश आले इमर्जन्सीच्या पुष्कळ अगोदरची गोष्ट आहे साठच्या दशकातली बिहारमध्ये दुष्काळाचं जे काम केलं स्वयंसेवकांनी ते त्यांनी पाहिलं होतं म्हणून शिबिरात बोलावलं त्यांना तर ते आले शिबिर पाहायला मग कार्यकर्त्यांची परिचय बैठक पन्नास साठ कार्यकर्ते होते प्रत्येकाने आपला परिचय करून दिला संघाच्या परिचयामध्ये आपण संघात कधीपासून आहोत ते सांगायची पद्धत असते कोणी म्हणतो मी तीस वर्ष जुना स्वयंसेवक आहे कोणी म्हणतो मी पन्नास वर्षापासून काम करतो आहे हे सगळं ऐकल्यावर जयप्रकाश बाबून एक प्रश्न विचारला की तुम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष संघाचं काम करता तुम्हाला काही मिळत नाही तुम्ही इथे चांगलं काम केलं तर तुम्हाला प्रमोशन मिळेल अशीही गॅरंटी नाही हे तर होतच नाही धन्यवादही मिळत नाहीत आणि आणखी का केलं नाही असं विचारतात असं असतानाही इतके वर्ष तुम्ही काम करता तुमच्या कामाची प्रेरणा काय तर एक स्वयंसेवक उभा राहिला तो म्हणाला हा आमचा समाज आहे या समाजाचं दुःख ही आमची प्रेरणा आहे हे दुःख समाजात असेपर्यंत आम्ही काम करत राहू ते दुःख घालवल्यानंतरच आम्ही स्वस्थ बसू उद्योगवर्धीचं काम आहे त्याच्यापासून आपण सगळ्यांनी घेण्यासारखी गोष्ट पहिली गोष्ट ही आहे आपलेपणाने सगळं काही करा जे कराल चांगलं ते अहंकाराने करू नका स्वार्थापोटी तर करणारी इथे नसतील असं मला वाटतं पण ते आपलेपणाने करा हे आपण फार मोठं काम करतो आहे काही त्याच्यामुळे आपण पारितोकाश पारितोषकाला पात्र झालो वगैरे असा विचार न करता हे आपलं सहज कर्तव्य आहे माझ्या धाकट्या भावाची चिंता करणं धाकट्या बहिणीची चिंता करणं हे जितकं सहज कर्तव्य आहे तितकं या समाजातल्या दुःखितांच्या पीडितांच्या सेवेचं हे माझं सहज कर्तव्य आहे आणि ही आपण जी सेवा करतो भक्तभक्ती करतो तेव्हा तो म्हणतो न लगे मुक्ती धनसंपदा मुक्तीसुद्धा नको म्हणतो कारण काय की तू भगवंत आणि मी भक्त हे आपलं जे चालू आहे ते इतकं गोड आहे मुक्ती मिळाली तर तून मी एक होऊ हा अनुभव हा आनंद नाही घेता येणार म्हणून तो म्हणतो की तू भगवान राहा मी भक्तच राहतो तुका म्हणे सुखे घालावे आम्हा जन्म घाला वारंवार तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासे कारण दरवेळेला हे द्वैत राहील त्यातला आनंद मिळेल पण सेवा करणारा असं नाही म्हणत म्हणजे म्हणू नये त्यांनी तू नेहमी दुःखित राहा मी नेहमी तुझी सेवा करतो असं नाही तर तो म्हणतो की तू तु दुःखितातून बाहेर ये सुखी हो आणि दुःखितांची सेवा कर मग ताईनी ती ओळ सांगितली देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे कारण हा पूर्ण समाज आपला आज एकशे बेचाळीस करोड आहे असं सांगतात आता सेन्सस होईल तेव्हा कळेल तो इतका एकशे बेचाळीस करोडचा समाज आहे देश मोठा करायला हा सगळा कार्यरत झाला पाहिजे मुठभर लोक कार्यरत राहून चालणार नाही एक संघटन काम करेल किती व्यापक आणि किती मोठं असलं तरी सर्व समाज जेव्हा आपल्या वैभवासाठी आपल्या प्रतिष्ठेसाठी स्वार्थ आणि भेद विसरून उद्योग करू लागतो पुरुषार्थ करू लागतो मिळून करतो तेव्हा भाग्य बदलतं आणि म्हणून या समाजातलं प्रत्येक अंग हे सबल याकरता असलं पाहिजे की त्याच्यावरही जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्याचं सामर्थ्य सर्वांनी मिळून त्याला दिलं पाहिजे आणि ती देतानाच ती जबाबदारी आपली आहे आणि ती आपल्याला पार पाडायची आहे याची दृष्टीही दिली पाहिजे याला आम्ही आमच्या सेवा विभागाच्या भाषेत सिंहत्व जागृती असं म्हणतो आणि या सेवेच्या पद्धतीमध्ये कोणत्याही समाजाचा सगळ्यात महत्वाचा घटक आहे महिला कारण पुरुष त्याला तयार केलं तर आपलं जीवन असेपर्यंत काम करेल पण एक महिला तयार झाली तर ती तर काम करेलच तिच्या पुढच्या पिढीतले लोकही काम करतील संस्कार देणारी महिला आहे प्रेम करणारी महिला आहे तिच्या वात्सल्याच्या छायेमध्ये मुलं वाढतात निदान बाराव्या वर्षापर्यंत आपल्या आईवडिलांच्या छायेत ते वाढत असतात त्यांना प्रमाण मानून चालतात त्या बारा वर्षाच्या काळामध्ये त्याच्या प्रवृत्तीची स्वभाव प्रवृत्तीची बैठक बनत असते पुढच्या आयुष्यात तो कोणत्याही उलट्या सिध्या वातावरणातून गेला इकडे तिकडे भटकला तरी तो पुन्हा त्या स्वभावाच्या प्रवृत्तीच्या बैठकीकडे परत येतो ती बैठक उत्तम बनणं हे फार महत्वाचं असतं आणि हे काम आई करते म्हणून आपल्याकडे महिलांना मातृस्वरूप आपण म्हणतो हा जो वात्सल्याचा गुण आहे तो तितक्या प्रमाणात पुरुषाला दिलेला नाही त्यामुळे पुरुष धाकात ठेवू शकतो धाकापोटी काम करून घेऊ शकतो धाकापोटी चांगल्या सवयी लावून देऊ शकतो परंतु पुढे जर त्या टिकायच्या असतील तर ते वाचले पाहिजे आणि म्हणून हा महिला घटक उभं राहणं हे राष्ट्राच्या उन्नतीच्या दृष्टीने फार महत्त्व आहे फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यात एक लक्षात ठेवायची गोष्ट अशी असते की मुळात महिलेला हा एक गुण भगवंतानी जास्त दिलेला आहे प्रकृतींनी जास्त दिलेला आहे त्याच्यामुळे पुष्कळ कामं ज्या महिला करू शकतात महिला जी कामं करू शकतात पुरुष करू नाही शकत आणि पुरुषांना दिलेले सगळे गुण महिलांनाही दिलेले आहेत भगवंतांनी त्याच्यामुळे पुरुष जे जे करू शकतात ते सगळं महिला करू शकतात अशी स्थिती असल्यामुळे आपण महिला वर्गाचा उद्धार करू असा अहंकार बाळगून काम करायचं काही कारण नाही पुरुषांनी महिला करू इच्छितात त्यांना करू द्यावं त्या करू इच्छितात त्याकरता त्यांना सक्षमता द्यावी त्याकरता त्यांना रुढीकुर्कींच्या जा जाळ्यातून थोडं बाहेर काढून मोकळं रान द्यावं आता आजकाल आपण ऐकतो अभ्यासाचे रिझल्ट्स लागतात त्यात महिलावरच पुढे असतो पुष्कळ ठिकाणी असं आहे आणि त्याच्यामुळे स्वामी विवेकानंदांचा इंटरव्ह्यू आहे प्रसिद्ध त्याच्या शेवटी त्यांना पत्र महिला या विषयावरच आहे पत्रकारांनी विचारलं शेवटचा प्रश्न की भारतीय महिलांसाठी तुमचा मेसेज काय आहे इंग्लिशमध्ये आहे इंटरव्ह्यू तुम्ही म्हणतात मेसेज मी भारतीय महिलांना मेसेज द्यायचा मूर्खपणा करणार नाही त्या सर्व समर्थ आहेत मातृस्वरूप आहेत त्यांना सगळं करतं त्यांना जे करायचं आहे ते त्यांना करू द्यायचं त्यात मदतरूप व्हायचं त्याला जी मोकळीक हवी असते ती मोकळीक द्यायची हे पुरुषांनी करावं बाकी सगळं आपोआप होईल पुरुष जर महिलांचा उद्धार करायला निघाले तर तेही होणार नाही आणि यांचंही काय होईल सांगता येत नाही महिला स्वतःचा उद्धार स्वतः करून घेऊ शकते आणि ती स्वतःचा एकटीचा उद्धार कधी करत नाही ती सगळ्या समाजाचा उद्धार करते मला वाटतं उद्योगवर्धिनी आपल्या सुरुवातीपासून महिला वर्गांकडे आपलं लक्ष ठेवलं ह्याच्यामागे मागे हे जे आहे सगळं हेही आपण समजून घेतलं पाहिजे कारण महिला उद्धाराचं काम बाहेर जाऊनच सगळं करायचं असं नाही आपल्या घरापासून आपण सुरुवात करू शकतो आणि करायची आवश्यकता आहे आणि तिसरी गोष्ट मला अशी वाटते की हे करत असताना आम्ही एकटे करू असा भाव कुठेही नाही आहे सगळ्यांना जे जे मदतीला येतील संस्थासुद्धा जोडून घेतल्या आहेत श्रेयाची लढाई नाही बॅनरची लढाई नाही व्यक्तीला महात्म्य महत्त्व नाही चंद्रकाता यांनी म्हटलं की हे सगळं केलं आहे इतक्या जणींनी केलं आहे या इतक्यांच्या सहकार्याने झाला आहे एकट्याने हे काम कधीच होऊ शकत नाही एकट्याने होऊ शकत नाही हे बरोबर असतं पण एक लागतो जो पुढे निघतो आणि एक लागतो ज्याची हजार पावलं पुढे जायची क्षमता असतानाही तो फक्त दहाच पावलं पुढे जातो कारण त्याला आपल्या मागे समाजाला न्यायचं असतं हजार पावलं धावेल लोक त्याच्यात जय जयकार करतील जयंती पुण्यतिथी सगळं करतील पण तो गेला त्या रस्त्याने चुकून सुद्धा जाणार नाही मुलांना जाऊ देणार नाही शिवाजी महाराज पाहिजेत आमच्या घरी नको परंतु अशा कंटकाकीरण मार्गावरून चालायचं धाडस समाजातले सामान्य लोक तेव्हा करतात जेव्हा त्यांच्यासारखा कोणीतरी जो खरं त्यांच्यासारखा नसतो अलौकिक असतो पण तो लोकांमध्ये अलौकिक नाही राहत त्यांना असं वाटतं की तो पाच पावलं पुढे आहे दहा पावलं पुढे आहे आमच्यासारखाच आहे तो हे करू शकतो हे फार चांगला आहे तो करू शकतो तर आम्ही करू शकतो म्हणून ते पाच पावलं पुढे जाऊन पुन्हा पाहतात तर तो पाच पावलं पुढे असतो पुन्हा असं करत करत ते पुढे जातात उद्योगवर्तीने खूप मोठं काम केलेलं आहे पण ते सगळं या पद्धतीने झालेलं आहे सामान्य माणसांच्या हाताने झालेलं जगाला असामान्य वाटणार परंतु हे आपलं कर्तव्य आहे अपल्या, अपल्या, पनाची हे आपल्या आपल्या आपलेपणाची सहज स्वाभाविक अभिव्यक्ती आहे या भावनेनी प्रेमापोटी केलेलं काम मिळून केलेलं काम असं हे जे उद्योगवर्धिनीचं स्वरूप आहे ते फारच आपल्या सर्वांना भावणार आहे ती इतक्या चांगल्या पद्धतीने झालं अशीच त्यांची वाटचाल पुढे चालत राहावं चांगला विस्तार व्हावा सगळीकडे विस्तार व्हावा त्याच्यापेक्षा एक चांगली गोष्ट चांगली शुभेच्छा अशी राहील की सगळीकडे विस्तार अशा रीतीने झाला पाहिजे की त्या त्या ठिकाणची उद्योगवर्धिनी उभी राहिले पाहिजे <प्रेंगा> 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 म्हणजे एक उद्योगवर्धिनी सोलापुरात काम करते ती पाहून सर्व ठिकाणी असा उद्योग करायची प्रेरणा उत्पन्न होऊन एक टीम काम करू लागली पाहिजे आपसात संपर्क राहील बोलणं राहील पण आपल्या ठिकाणाला आपण सांभाळू या भावनेनी लोक काम करतील हे जितकं होईल तितकं चांगलं होईल आणि उद्योगवर्धिनीचं काम पाहून ते होऊ शकतं इतकी क्षमता उद्योगवर्धिनीच्या कामात निश्चितपणे आहे त्या क्षमतेचा पूर्ण उपयोग होऊन आपला सर्व समाज अशा संपन्नतेच्या वाटेवर वाटचाल करू लागावा अशी मी त्यांना आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझेही चार शब्द